इकडे सनी फडके सुद्धा भेटलेले आहेत. तुम्ही गाणी तर ऐकत असाल, अगं अगं बनशी, अजून बरेचसे. चैन बाबा, चैन चैन, <laughs> टाटा, सी you.
सगळे माझे नातेवाईक अटारी वडवलाच पडलेले आहेत. माझ्या जावाशी पण अटारी वडवलीच आहेत, म्हणून सगळी मला ओळखतात तिकडे.
चहा प्यायला चिपळूणला मांग झाला, कुठे जातील विषय आहे ह्यो. घृष्णेश्वर आहे, रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, नागेश्वर, केदारनाथ. बनशी बनशी कुठे गेला? बनशी बनशी कुठे गेला? आला आला आला. थांब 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 थांब. तनय सगळ्यांचं नाव आहे मंडळी. आमच्या सगळ्यांचा बर्थडे आज घरात. Happy birthday for all family.
प्रकारे मला आदेशची ब्लॉगिंग बघायला भेटली आणि व्हिडिओ एंड करायला पण भेटला.
हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि आपण सुरुवात आता करतोय ब्लॉगची, because of आता आपण चाललोय जिमला. सो आता जिममध्येच भेटूया आणि आपल्याला संध्याकाळी जायचं आहे भंडाराला, ते तुम्हाला नंतर सांगेलच मी कसं काय ते. सो आता आपण पटापट जाऊया जिमला, भेटूया डायरेक्ट जिममध्ये. तरी सकाळपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, आता कुठे थांबलाय पाऊस. आणि हा स्पर्श दे रे माझी छत्री दे, चल. तू दात कुठे गेला? चॉकलेट खाला ना तू? इकडे बघ, सगळं तोंडाला लागलं. इकडे छत्री दे, दे माझी. अरे छत्री दे ना माझी मला. जा. तू येतो का जिमला? चल चल. सो मंडळी, आता पाऊस तर नाही आहे पण छत्री न्यावी लागते. सो भेटूया आता आपण जिममध्ये. चलो. फेल दाखवतो काय रे, अंगठा बिंगठा बदलला का माझा? अंगठा बिंगठा कापायला लागेल मला आता वाटतं.
नमस्कार, बोला बोला.
अरे काय बोलायला थोडी आले मी.
मग कशासाठी आलाय?
जिमला आले मी, फक्त जिम करणार. जिम आल्यावर बोलणार नाही काही.
काही न बोलता वर्कआउट करणे यालाच महत्व आहे.
मंडळी, बुद्धीचे देवता गणराय आणि शक्तीचे देवता हनुमान देवाला आपण वंदन करून आजच्या वर्कआउटला सुरुवात करत आहोत. आज काय आपला?
आज काल तुमचं काय झालं होतं?
काल 3 दिले होते तुम्हाला, shoulder, Chest, shoulder, tricep.
Chest, shoulder, tricep.
आज काय?
तुमचा वर्कआउट आहे Back bicep.
काय आज workout? Back bicep direct 2. सरावीलाही मनावर घेतले माझे बॉडी बनवता, पण माझं लक्ष नाही जिम. होईल होईल, देर से होएगी पण होएगी. आज बॅक बायसेपचं सेट डायरेक्ट. हे आले आमचा बिल्डर जिम मधला. पॉझिटिव्ह वाईब. थांब ना, ग्लास कशाला, ब्लॉग बनवतो ना तू. पॉझिटिव्ह माइंड वाईब्स लाईफ, हे काय पॉझिटिव्ह ठेवायचा, निगेटिव्ह ठेवलं काय होल?
निगेटिव्ह नाही ठेवायचा कधी.
का?
पॉझिटिव्ह राहायचा.
का पण?
सगळी कामं बरोबर होतात सर, जेडी सर.
नक्की का?
मग.
तुझी कंची कामं झाली पॉझिटिव्ह होणार? एक काम सांग जरा.
माझा एक काम झाला या महिन्यात.
कुठला?
काय आहे तो थोडा पर्सनल आहे, नंतर सांगेल. चला आता मी येतो जरा.
Like, share, subscribe.
अरे
Like share
जिमचा ओनर पळाला, जिम कोण बघील?
JD sir.
JD sir माझी कोचिंग घेणार आहे आता.
जेडी सर आहे नाही पण तू आहे ना भावा, तू आहे, टेन्शन आहे का आपल्याला कसला?
या या, सावकाश जा, सावकाश या.
चला आम्ही येतो. आणू का हे खायला नाश्ता?
काय? आणि मंडळी, तुम्हाला एक सांगतो, यो जिमला येतं, अप्राईज घेऊन इथं येतं. लोक फलं सफरचंद आणतात, कोणी केली आणतात, कोणी यो यो राईस आणतात.
तू आता येते का? कॉफी प्यायला येतं? कॉफी प्यायला येते का?
जेडी सर राईस आणतं ना, इथं जिम मध्ये खायला बसतं.
कॉफी प्यायला येते का? कॉफी प्यायला येते का?
नाही, नको, तुम्ही जाऊन या.
चिपळूणला चालल्या, चिपळूणला, चिपळूणला कॉफी प्यायला येते का?
कुठं कुठं? चिपळूणला नाही, जाऊन या.
आता मागच गेलतो गोव्याला जाताना.
नाही नाही, जाऊन या.
आता येते का?
मी दरवाजा लावतो.
ही टेस्ट आता आपल्या इथं कुठंच भेटत नाही त्या कॉफीची, इथंच भेटत चिपळूणला.
मग तुम्ही कॉफी प्यायला चिपळूणला जाता?
तू येते का?
मस्त, जाऊन या. मी दरवाजा लावतो, काहीच नको ना, मी दरवाजा लावतो.
तुला काही आणू?
दर्शन घेऊन ये गणपती बाप्पाचा, तिकडला गणपती असा कोकणात घेऊन ये दर्शन. चला जेडी सर, सुरुवात करूया आपण. काय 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 त्या एकदा चिपळूणला चहा प्यायला झाल्या.
काय म्हणत होते ते?
कोणचा काय तर कोणचा काय हा?
मग अंग कुठे जातील मग?
चहा प्यायला चिपळूणला मांग झाला, कुठे जातील विषय आहे ह्यो.
विषय.
चला आपण वर्कआउट करू. चला, आमचा कोच लागायला लागला बोलतो हाफ पॅन्ट हो, कसं काय हो? झाले लागेल की काय तुला? काय करतो तुला हाफ पॅन्ट? नाही, आवरा पाहिजे.
चल चल चल, कमर चल. 1 2 3 4 5 6, बराबर है. चल के 1 स्लोली 4, एक ही जगह पे स्टेबल.
सो मंडळी, जिममध्ये नंतर लाईट गेली, त्याच्यामुळे जास्त काही मला ब्लॉग घेता आला नाही, because of AC वगैरे सर्व बंद झाले आणि खूप स्वेट यायला लागलं, त्याच्यामुळे नंतर आपल्याला काही ब्लॉग घेता आला नाही आहे. सो आता जिम तर आपली झालेली आहे. वाजले 6 वाजायला आले ऑलमोस्ट. फटाफट निघतो आणि आता भेटूया आपण डायरेक्ट घरी. चलो. तो मंडळी, आताच जिमवरून आलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि इकडे ताईसा आमच्या आलेल्या आहेत. कुठे झाली बाय?
मॉलला.
मोहल्ला
चल, येतस का?
दे ना पैसे. अरे बर्थडे गिफ्ट बी दिला नाही मला तुम्ही.
दिले, बनवायला दिले बर्थडे गिफ्ट म्हणून दिला नाही.
बनवायला म्हणजे काय? किती बर्थडेच्या आधी सुद्धा माहिती नव्हतं का बर्थडे?
तुम्ही मागितलेलं ते बनवायला दिले.
काय दिले बनवायला?
तुम्ही काय मागितलेलं ते बनवायला दिले.
मी नाही मागितले, अंबानी जागा देतील मला मग. अरे काय बर्थडे गिफ्ट पण दिला नाही. एक तर इकडं खूप बिझी पर्सन आहे, मंत्री आले, फोन आल्यान दिला लय भरपूर.
मंत्री संत्री अंबानीचा फोन आले दिला.
तू काय बर्थडे गिफ्ट दे तू विषय ना.
लग्नाला आली, लग्नाला आली नाही बोलता तिची.
अंबानी सांगते लग्नाला आली नाही. हा
तुला मी सकाळी लावते फोन.
फोन ठेवायचे सकाळचे, थोडा वेळाने लावडा, सकाळचे फोन लावतो.
काय रे, आता उल्हासनगरला चालले ना?
मग उल्हासनगरच्या मला काय आणाल?
अरे मी मॉलला सांगितलं ना तिने काय.
बरोबर येतो आम्हाला तो.
मला काय आणाल उल्हासनगरच्या?
मग मी ना ऐकलंच नाही मी.
अरे उल्हासनगरच्या मला काय आणाल?
तू बरोबर आहे, तू आम्हाला साड्या साड्या घे, ड्रेस घे, काय जे घेशील ते.
नाही, मी नाही येणार, मी चाललो बाहेर दुसरीकडे. नाही, मी बाहेर चाललोय, पण मी काय सांगता आणाल काय? बर्थडे गिफ्ट पण दिला नाही. तर दोघे मिळून काहीतरी घेऊन या.
दिले ना तुला बनवायला दिले ना बर्थडे गिफ्ट.
तुला बर्थडेचा आहे अंगावर राहिला.
अंगा
आता ते अनिकेतला
बर्थडे गिफ्ट.
म्हणजे काय उधार असतं बर्थडे अंगावर राहिला म्हणजे काय?
कसं आहे त्यांनी, हा मग अनिकेतला कसं त्यांनी बोलवलं <laughs> काय आम्ही काय खुशवून आमचा प्रेमा द्यायच्या खातीर काय करायचं ते
हो ना.
अहो मी काय सांगतो, तुम्ही दोघी चालला ना आता काहीतरी घेऊन या. मी काय सांगता, तुम बाका काही देणार होती बर्थडेच्या आधी तर लई सांगा होती या देल त्या देल ना, काहीच नाही.
अरे तुला बनवायला दिलं ना मी, तुला बनवायला दिलं ना मी बर्थडे.
मला बनवायला मी तर रेडी. मला कुठे दिले बनवायला?
अरे तुम्ही काय मागितलेलं ते बनवायला टाकले.
तुम्ही काय मागितलं तिच्याकडनं?
मी काय मागितले त्या मला तर आठवण आहे आता मी काय मागले.
हा, त्याला आठवण नाही, मग आता कशी काय देऊ?
आता मलाच नाही आठवण
बायांचा मान पुरा करायला लागल. बाया ही काय मागले त्या.
काय
काय पाहिजे बाय ना, आता मलाच आठवण आहे मी काय मागले तर बघू.
दिलं बघ मग आता.
चैन पाहिजे, चैन, बाया चैन मागले.
चैन बाबा, चैन चैन <laughs> Tata C you.
चाललो चाललो, bye bye bye.
तो मंडळी आम्ही पोहोचलेलो आहोत.
यांचे बीएम ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
इकडे बऱ्याच लोकांचे बॅनर वगैरे लावलेले आहेत, असे काहीशी हे झालेले आहे.
तसेच आता गावदेवी भजन मंडळ बेतवडे या सर्व मिळून गावदेवी भजन मंडळ बेतवडे यांचा सुसरावे असं बीएम ग्रुपतर्फे त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
भाऊ आलेला आहे घ्यायला आपल्याला. नमस्कार नमस्कार. काय बोलतो भाऊ?
तसेच समाजसेवक श्री मनोज खंडागळे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मस्त मजेत. <laughs> आणि आपण आलेलो आहोत आतमध्ये.
तरी बीएम ग्रुपतर्फे सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार नमस्कार मंडळी, भाऊला सबस्क्राईब करा, लाईक करा.
तसेच भूषण पाटील समाजसेवक यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सो आणि मस्त डेकोरेशन केलेलं आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. आणि मस्त डेकोरेशन एक एक नंबर आहे.
तरी बीएम ग्रुपतर्फे यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
तुम्हाला मी इन डिटेल दाखवतो. हा आहे आपला काशी विश्वनाथ, तसंच इकडे घृष्णेश्वर आहे, रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, नागेश्वर, केदारनाथ, वैद्यनाथ असे सर्व 12 ज्योतिर्लिंगांचं यांनी प्रॉपररित्या त्यांनी असं प्रदर्शन केलं आहे.
मी मान्य श्री भालचंद्र दादा म्हात्रे यांना विनंती करतो, या सर्वांचा सत्कार त्यांनी करायचा आहे. श्री भूषण पाटील, किरण दळवी, मनोज खंडागळे या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि डेकोरेशन खूप सुंदर आहे मंडळी, एकदम असा फॉरेस्टचा फील येतोय. आणि आता आपण दर्शन घेऊया.
बीएम ग्रुपतर्फे या सर्व मान्यवरांचे पुनश्च हार्दिक हार्दिक स्वागत.
दीपेश कुठे गेला? आहे ना का गेला मला वाटला.
भंडारा चालू झालेला आहे. कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची.
दोन शब्दात बोलतो, दोनच मिनिटं.
आणि महिलांसाठी एक आकर्षक भेट सुवर्ण अशी पैठणी लकी ड्रॉ या ठिकाणी आम्ही आयोजित केलेले आहे.
भाऊला जीवा आले प्रसाद द्यायला.
तरी सर्व महिलांनी आपले नावं या ठिकाणी नोंद.
भाऊला जबरदस्ती मारून कुठून बसवलं वाटतं. सो मंडळी आपण इकडे आलो, आपल्याला इकडे पण सबस्क्रायबर भेटलेत. किरण दादा आपले ब्लॉग्स बघतात आणि बोलतात सगळे ब्लॉग बघतात, त्याच्यामुळं आपल्याला इकडे पण सबस्क्रायबर भेटतात. जाईल तिकडे तुमचं असलं प्रेम मला मिळतंय ना, त्याच्यामुळं मी आज आहे आणि खूप भारी वाटते इकडे येऊन. आणि इकडे पण आपले सबस्क्रायबर भेटले आणि सगळ्यांना मी घेतच राहतो सबस्क्रायबर लोकांना. सो दादांना सुद्धा घेतला. आणि दादा तुम्ही इकडचेच ना? ते पण इकडचेच आहेत. आणि इकडे दिदी सुद्धा आलेले आहे. हाय कर.
ऐकर ऐकर ऐकर.
अरे ती घाबरत नाही, बिंदास आहे.
मान्य श्री
तो दादा सुद्धा आम्हाला भेटलेला आहे, तुम्ही यांना तर ओळखतच असाल. ओम नमः शिवाय काही वेगळं सांगायची गरज नाही. खूप लोक भेटतात इकडे. आणि तुम्हाला साऊंड थोडासा माझा क्लिअर येत नसेल कारण इकडे गाणे चालू आहे. तो असा सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि डायरेक्ट लाईव्ह कॅमेरा आमच्याकडे आणून टाकला, त्याच्यामुळे माझा कॅमेरा आता मी बंद करतो, तिकडे बघतो. चला.
तो मंडळी आपल्या बरोबर आहेत. आता व्हॉइस येतोय की नाही मला माहित नाही. सनी फडके, तुम्ही बरेचसे गाणे ऐकले असेल, आगा आगा बनशी पासून बरेचसे गाणे आणि बरेचसे गाणे मिलियन सुद्धा गेलेत. सो हे सुद्धा आपल्या बरोबर आहेत आणि अजून बरेचसे मित्र आपले येणार आहेत, पण अजून ते रस्त्यात आहेत. आता बघू ते आले तर भेटू, अदरवाईज आपण आता जायच्या तयारीत दिसतोय. तर दादाला भेटून पण खूप भारी वाटलं. दादा आमची
तर खूप टायमानंतर आता लवकरच सॉन्ग येत आहे तुमच्या भेटीला, कारण की मी पण थोडासा माझ्या वैयक्तिक कामामध्ये बिझी होतो.
दादाचा लवकरच सॉन्ग येतोय. सो याच्या आधी जसं प्रेम दिलं गाण्यांना तसंच जो नवीन सॉन्ग येईल त्याला सुद्धा प्रेम द्या.
तसंच आपल्याला छोटे चिमुकले सबस्क्रायबर सुद्धा भेटलेत, सो त्यांना पण थोडंसं ब्लॉगमध्ये घेतलंय तुम्ही ते.
आता इकडे कार्यक्रम चालू होता आणि आता आपण इकडे कुठे चाललोय, I think जेवायला, मला वाटतं प्रसाद घ्यायला आपण चाललेलो आहोत. आणि इकडे अशा चालू आहे प्रसाद. तो मंडळी आता तिकडचा तुम्ही सीन बघितला आणि आता आम्ही आलेलो आहोत जेवायला. आम्हाला प्रसादाचा लाभ तर घेतलाच पाहिजे, नुसतं हल्दीचे मटणा चिकना खाऊ नाही पाहिजे, प्रसाद पण खायला पाहिजे माणसाने. आणि मेन्यू खूप सुंदर आहे मंडळी, डाळ भात, वाटाण्याची भाजी, जलेबी, पापड, लोणचा, मिरची सर्व काही आहेत. सोबत आहेत आपल्या ज्योती पाटील, यांना तुम्ही बघितलं आहे की नाही मला माहिती नाही, बघितलं नसाल तर ज्योती पाटील, राईट, ज्योती पाटील ब्लॉग्स त्यांचं.
हा, ज्योती पाटील ब्लॉग.
आता आमची भेट
ऑब्विसली खरं तर मला बघितलं असेलच, कारण सगळे माझे नातेवाईक अटारी वडवलाच पडलेले आहेत. माझ्या जावाशी पण अटारी वडवलीच्याच आहेत, म्हणून सगळी मला ओळखतात तिकडे. पण आता
त्याच्यामुळे जरी पण कोणी ओळखत नसाल तर ज्योती पाटील ब्लॉग्सला सबस्क्राईब करा, तिकडे तुम्हाला मिळेलच ती. सो असं सगळं. आणि हे आमचं कुठे गेला बनशी, बनशी कुठे गेला, बनशी बनशी कुठे गेला, आला आला आला. सो तो आलेला आहे. आणि इकडे दीपेश घे आता, तुझं काय श्रावण आहे, माझं श्रावण नसतं पण चालतं, एक दोन दिवस देवासाठी करायला पाहिजे तेवढं. सो आता भेटूया आपण जेवणच. चलो
तुम्ही कसं करता?
मंडळी, आम्हाला ज्यांनी इन्व्हाइट केलं होतं तो जयेश भाऊ आम्हाला भेटलेला आहे. तर कशाबद्दल भंडारा झालेला होता आपला?
जोडी मात्रे. आपला भंडारा याच्या करते झालाय की आम्हाला या वर्षी 6 वर्ष कंप्लीट झाले. पदयात्रा करतो आम्ही भीमाशंकरची. तर का मागच्या वर्षी 5 वर्ष कंप्लीट झालेले, तेव्हा म्हणजे पहिल्यांदा ठेवलेला आम्ही, तेव्हा म्हणजे पब्लिकला उत्सुकता होती की पुढच्या वर्षी येऊन ठेवा.
पण ते बोलले की पुढच्या वर्षी ठेवायचं. आम्ही विचार केला, ग्रुपचा मीटिंग घेतली की मागच्या वर्षी 2000 पब्लिकचं जेवण होता, महाप्रसाद, तर यावर्षी थोडा वाढवायचा अजून. तर आम्ही यावर्षी 5000 पब्लिकचा महाप्रसाद आता हे केला, पण तशी पब्लिक येते, तर तुमचा आम्हाला सपोर्ट आहे. जसं आमचा पण तुम्हाला सपोर्ट आहे, तर तुम्ही येत राहा, आम्ही पण अशीच पदयात्रा करत राहू.
नक्कीच नक्कीच. जसं की मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघितलं की आम्ही इथं ऍज अ युट्यूबर नाही आलो, ऍज अ युट्यूबर आम्ही जसं की फंक्शन असतात जसे आपल्या इथे जातो, पण देवाच्या कार्याला आम्ही आलो.
ऍज अ फॅमिली.
इथे महाप्रसादाचा आम्हाला लाभ घ्यायला भेटला. तसंच इकडचं आम्हाला देवाचं आता श्रावणी सोमवार चालू आहे, त्याचं दर्शन सुद्धा आम्हाला करायला भेटलं. सो शिवशंकराचं दर्शन सुद्धा घडलं. फक्त शिवशंकराचं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन सुद्धा आम्हाला घडलं.
तर तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता दर्शन.
आणि आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल खरंच तुमचं डीएम ग्रुप, डीएम ग्रुप तसंच दातिवली गावातल्या पूर्ण पब्लिकचा मी thank you व्यक्त करतो.
मी धन्यवाद करेन तुम्ही आल्याबद्दल.
इकडे बरेचसे सबस्क्रायबर आपल्याला भेटले, तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघितलं, माहिती नव्हतं इकडे पण सबस्क्रायबर आहेत. सो इकडे पण सबस्क्रायबर भेटले, खूप भारी वाटलं त्यांना भेटून. आणि असंच आम्हाला जसं प्रेम देता तसं प्रेम द्या आणि आम्ही नक्की तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी यायचा प्रयत्न करू. आणि इकडे ज्योतिताईचा ब्लॉग सुद्धा चालू आहे आणि यांना पहिल्यांदा भेटलो मी, पण यांचा पण स्वभाव खूप मस्त आहे. आणि मला वाटतं
आणि अशाच प्रकारे मला आदेशची ब्लॉगिंग बघायला भेटली आणि व्हिडिओचा एंड करायला पण भेटला, म्हणून मी गपचूप
<laughs> सो तो व्हिडिओचा एंड मी करतो. एंड बघू आपण घरीच करूया, पण इथे आजचा इथेचा हे करतो सध्याचा. सो I hope तुम्हाला इकडे येऊन आवडलं असेल.
पण आता सगळ्यांना प्रश्न पडेल, थंबनेलला फोटो ठेवायचा कोणाचा?
कोणाचा
थंबनेलला फोटो शंकराचा ठेवेल मी बाई.
तुम्ही तुमचा ठेवाल, मी कोणाचा ठेवू?
वो आम्ही सगळ्यांचा बॅनर ठेवून टाक डायरेक्ट, विषय क्लोज.
पण माझा तो 12 दिवस मेहनत.
आ रा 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 रा. सो
तुझा ठेवला तर त्यांना राग येईल, याचा ठेवला तुला राग येईल.
असा काहीच नाही, तुला ज्याला ठेवायचं ना त्याला ठेव. आणि आम्हाला ब्लॉग मध्ये घे.
नाही, मी फक्त तुम्हाला इन्व्हाइट केला त्याचा ठेवेन.
भाऊचा पण ब्लॉगिंगचा चॅनल आहे, नाव काय?
JD Mhatre official.
JD Mhatre official, त्यांनाही सबस्क्राईब करा. आणि आम्हाला तू ब्लॉग मध्ये घेतला हे खूप छान झालं आमच्यासाठी. आम्हाला गरज नाही थंबनेलला यायची, ब्लॉग मध्ये घेतला हे खूप केलं. आणि धन्यवाद आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि ताई आता निरोप घेतो तुमचा, आम्हाला आज्ञा असावी. चला भेटूया आपण. थांब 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 थांब. कोणी आणला, कोणी आणला? मी आणलं मग मी भारी भारी काय सगळ्यांना सेम, फक्त याला वेगळा आणला, मोठा आहे म्हणून. यो मिलिटरी, त्याला मिलिटरी मॅन व्हायचा ना मोठा होऊन, म्हणून त्याला मिलिटरीवाला आणला मी.
मला येऊ दे नाही.
तुम्हाला नाही व्हायचा ना, तुम्हाला असा आणला. तो नाही आवडलं?
अरे मला गेमच नाही, मला आवडला, मला आवडला.
आवडला ना तुला? तुला पण नाही आवडला? अरे म्हणजे तो बोलला म्हणजे तुला पण आवडला.
यो नाही आवडला, यो आवडला.
यो आवडला का? यो पण मस्त आहे रे नीर. होतील भांडणं यांची. हॅपी thank you बिंक्यू बोलायची पद्धती बिद्धती आहे का नाही? अरे महाराजाने thank you बोलायचा होता. शाबास की कसली देत.
सगळ्यात भारी माझा वॉच आहे.
कोणता बर्थडे आहे?
सगळ्यांचा आमच्या ठिकाणचा बॉस निधर आणि माझा
कोणी आणला? बाबा बाबा.
माझं नाही गे, नाही गे. अरे तुम्हाला काय माहिती असं यो खोल, ओपन कर, यो खोल ना असं. हे बाबा बाबा, हे काय?
ही काय स्वाय
हे खोल, हे कोणची कोणची नाव आहेत? या खोल, या खोल, या खोल, पहिले यो खोल, नीट खोल.
सगळ्यांची आहे. बाय आता केला केकचा सगळा.
हे पकड, नीट पकड, कॅमेरा पकड. थांब थांब थांब, तुला अजून नीट वाटो लावला नाही. कोणची कोणची नावं? मम्मी.
मला
तर मंडळी बघू इकडे दे कॅमेरा, दे ना माझ्याकडे. तर मंडळी याच्यावर कोण तनय आहे? हे कोण आहे? हे कोण आहे?
ऋग्वेद.
ऋग्वेद आहे. इकडे कोण आहे?
ऋग्वेदचं इथे कोण आहे?
स्वाती. माझं नाव कुठं आहे बाबा? माझंच नाव कायला आदेश. आखे घरांचा बड्डे आहे मंडळी.
नाही ना.
अनिकेत, नैना, पिंकी, स्वाती, चैताली, नीर, तनय, सगळ्यांचं नाव आहे मंडळी.
बाबूचं नाव, बाबूचं नाव.
आमच्या सगळ्यांचा बड्डे आज घरात. Happy birthday for all family. भेटूया मंडळी. म्हणजे ऍक्च्युली काही बड्डे बिड्डे नाही कोणाचा, तो असाच केक आणला, म्हणजे आता खायची इच्छा झाली. सो कोणी आणलं मला माहिती नाही, म्हणजे घरातलाच जर कोणीतरी आणला असेल तर सगळ्यांची नाव आहे त्याच्यावर.
होतच नाही मी.
सो मंडळी केक खाऊन भेटूच आपण. सो आता ब्लॉग एंड करून घेतो. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल.
होत नाही मी तुम्हाला.
दर्शन झालं तुम्हाला, 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं, भंडाऱ्याचा प्रसाद आम्ही खाला, तिकडे लोक म्हणजे सनी फडके, ज्योती वगैरे आम्ही सर्व भेटलो.
नाही होत वाईटला. मला लागत योग्य जरा.
परत जिमचे थोडासा कंटेंट होता.
एक सेकंड बघू मला तो.
सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग सुद्धा आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आपल्याला झालाच पाहिजे.
बघून दे मला होता का होता तर तो घेल आणि तू माझा केक खा.
आणि भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि भेटूया आपण लवकरच. Bye bye.